नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. अतिवृष्टी आणि रब्बी अनुदानासंदर्भात अतिशय महत्त्वाचे आणि दिलासादायक अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मित्रांनो बघूया. मित्रांनो, अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं होतं आणि या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी मदत आणि रब्बी अनुदानाचे वितरण सध्या मोठ्या प्रमाणावरती चालू आहे. मित्रांनो, हे अनुदानाचं वितरण होत असताना बऱ्याचशा शेतकऱ्यांना याचं वितरण झालेलं आहे, तर काही असे बरेचसे शेतकरी आहेत की त्यांना फार्मर ID नसल्यामुळं त्यांच्या अनुदानाचं वितरण अद्यापर्यंत त्यांना क्रेडिट केलं गेलेलं नाही आहे. तर मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा विषय लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून मांडण्यात आला आणि बरेचसे शेतकरी या अनुदानापासून वंचित राहिलेले आहेत. कारण फक्त एकच की काही शेतकऱ्यांचे फार्मर ID approve झालेले नाही आहेत. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील एक अपडेट दिलं होतं की जर तुम्ही तुमच्या फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुमचे सर्व डॉक्युमेंट जर का व्यवस्थित असेल. मित्रांनो, 2-3 कारणामुळं फार्मर ID लवकर अप्रूव्ह होत नाही. त्याच्यामध्ये तुमच्या नावामध्ये जर का मिसमॅच असेल, आधार कार्डमध्ये वेगळं नाव आणि सातबाऱ्यावरती वेगळं नाव असं जर का असेल तर तुमचा फार्मर ID लवकर अप्रूव्ह होत नाही. तर मित्रांनो, असे काही जे प्रॉब्लेम असतील आणि काही शेतकऱ्याचे म्हणजे सगळं क्लिअर असून देखील सुद्धा तलाठी असेल किंवा मंडळाधिकारी असेल किंवा तहसील असेल किंवा जे आपलं फार्मर IDचं जे पोर्टल आहे त्याच्या माध्यमातून असेल, हे ID लवकरात लवकर अप्रूव्ह न झाल्यामुळं शेतकऱ्याचं जे अनुदान आहे हे अद्यापर्यंत शेतकऱ्यांना वितरित होऊ शकलं नव्हतं. मित्रांनो, आता या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झालेल्या निर्णयानुसार आता म्हणजे आपण पहिले देखील एक अपडेट दिलेलं होतं की तुम्ही जर का रजिस्ट्रेशन केलेलं असेल फार्मर IDसाठी तर तुम्ही तुमच्या तलाठी असेल, मंडळाधिकारी असेल किंवा तहसीलदार असेल यांच्या माध्यमातून तुम्ही तुमचा फार्मर ID approve करून घेऊ शकता. पण आता तुम्हाला तलाठी असेल, मंडळाधिकारी असेल, तहसीलदार असेल यांच्या म्हणजे ऑफिसचे खेटे मारायचं काम नाही आहे. कारण आता राज्य शासनाच्या माध्यमातून त्यांना स्पष्ट असे निर्देश देण्यात आलेले आहे की ज्या शेतकऱ्यांचे फार्मर ID जर का क्लिअर असतील, व्यवस्थित असतील, सगळे डॉक्युमेंट ओके असतील तर त्यांना लवकरात लवकर तहसीलच्या माध्यमातून त्यांचा फार्मर ID number उपलब्ध करून द्यावा आणि लवकरात लवकर त्यांच्या म्हणजे हे जर का केलं तर लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान पडणार आहे. तर मित्रांनो, आणि तसेच असे काही शेतकरी आहेत की ज्या सामायिक क्षेत्राधारक शेतकरी तसेच काही मयतचे वारसदार असतील यांचं अनुदान देखील पडायला सुरुवात होणार आहे. कारण मित्रांनो, आता जे राहिलेले शेतकरी आहेत, जे मयत वारसदार असतील किंवा सामायिक क्षेत्रधारक शेतकरी असतील, यांचं अनुदान पडण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून तसेच तलाठीच्या यांच्या माध्यम ते म्हणजे प्रशासनाच्या माध्यमातून विनंती करण्यात आलेल्या होत्या की जे लागणारे डॉक्युमेंट आहेत, ज्यामध्ये संमतीपत्र असेल, ज्या सातबाऱ्यामध्ये ज्यांचे ज्यांचे नावं होते त्यांचे सर्वांचे संमतीपत्र, आधार कार्ड वगैरे असतील, ते लवकरात लवकर म्हणजे तलाठी कार्यालयाला जमा करा, जेणेकरून तुमचं डॉक्युमेंट क्लिअर असतील तर लवकरात लवकर तुमचं अनुदान तुमच्या खात्यावरती वितरित केलं जाणार आहे. मित्रांनो, ही होती एक छोटीशी अपडेट. तर अजूनपर्यंत जर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट तलाठी कार्यालयाकडे जर का जमा केलेले नसतील आणि जर तुमचा फार्मर ID जर का अजूनपर्यंत तयार झालेला नसेल तर तुम्ही लवकरात लवकर तलाठी यांना संपर्क करून तुमचं अनुदान पडलेलं नाही आणि ते फार्मर ID approve न झाल्यामुळं पडलं नाही हे सांगून तुम्ही लवकरात लवकर तुमचा जो फार्मर ID number आहे तो अप्रूव्ह करून घेऊ शकता. चला मित्रांनो, ही होती एक महत्त्वाची अपडेट. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.